मुंबईतील आरे कॉलनीमधून अतिशय धक्कादायक प्रकार समोर येत आहे. प्रियकराच्या प्रेमात वेडे झालेल्या बायकोने आपल्या नवऱ्याचा काटा काढला आणि नंतर असा काही बनाव केला की काही झालं नाही. मात्र मुलांनी पोलिसांना असा काही जबान दिला की सगळी केसच उलटी फिरली. राजश्री अहिरे, वय 35 वर्ष असं आरोपी महिलेचं नाव आहे. तिचा पती भरत लक्ष्मण हा मेकअप आर्टिस्ट आहे. राजश्री ही चंद्रशेखर पडियाच्या व्यक्तीच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. मात्र तिच्या रिलेशनशिपमध्ये तिचा पती अडसर ठरत होता. त्यामुळे तिने त्याच्या हत्येचा प्लॅन आखला. गेल्या महिन्यात भरतला त्याच्या पत्नीच्या अफेअरबाबत माहिती मिळाली होती. भरतने याबाबत राजश्रीला विचारपूस देखील केली. नंतर चंद्रशेखरला फोन केला. त्याने भरतला आरे कॉलनीतील परिसरामध्ये बोलवलं. भरत आणि राजश्री दोघेही चंद्रशेखरला भेटण्यासाठी गेले. यावेळी चंद्रशेखरने त्याच्यावर हल्ला चढवला. चंद्रशेखरने भरतच्या छातीवर, पोटावर आणि शरीराच्या इतर भागांवर ठोके मारण्यास सुरुवात केली. त्याच्यासोबतच रंगा नावाचा व्यक्ती देखील उपस्थित होता. चंद्रशेखरने जेव्हा भरतला मारहाण करीत होता तेव्हा रंगाने त्याच्या मागून हात पकडले होते. राजश्री समोर हा सगळा प्रकार होत होता. मात्र तरीही तिने यात हस्तक्षेप केला नाही. आपल्या पतीला दुसरा व्यक्ती मारतोय तरी ती पाहत राहिली. हल्ल्यानंतर स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा आरोपी तिथून फरार झाला. पतीला रुग्णालयात नेण्याऐवजी तिने त्याला घरी नेले. 3 दिवस उपचाराशिवाय घरातच ठेवले. त्याची प्रकृती अत्यंत खालावल्यानंतर त्याच्या 2 मुलांनी वडिलांची बिघडती तब्येत पाहून त्यांना नातेवाईकांना याची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी भरतला मालाड पूर्वेकडील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांना याची माहिती मिळताच ते घटनास्थळी धाव घेतली. भरतच्या मुलीने दिलेल्या जबाबानुसार हे प्रकरण उघडकीस आले. पोलिसांनी सखोल चौकशी करत आरोपी महिलेला अटक केली असून इतर 2 फरार आरोपींचा शोध घेतला आहे. मात्र प्रियकराच्या प्रेमात वेडा झालेल्या पत्नीने आपल्या नवऱ्याचाच काटा काढला. मात्र तिचं हे सत्य जास्त काळ टिकू शकलं नाही. मुलांनी आपल्या आईच्या पापाचा घडा पोलिसांसमोर वाचून दाखवला आणि पोलिसांनी मात्र खरा मारेकरी पकडला.